नमस्कार, myself Gangaram Pawar from Sinnar. Me Riyansh Multitrade Private Limited Sangamner या कंपनीमधून आलेलो आहे as a national promoter and डाव डेव्हलपमेंट डायरेक्टर. आज आम्ही श्री मदन सहाने सर यांच्या माध्यमातून नळवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे आलेलो आहे. इथं आल्यानंतर सौ मीरा दामोदर डोके मॅडम आणि डोके सर यांच्याकडं आल्यानंतर आपल्या कंपनीचं Riyansh Amrit juice हे प्रॉडक्ट त्यांना सहाणे सरांच्या माध्यमातून प्रमोट केलं होतं. हे प्रॉडक्ट यूज केल्यानंतर त्यांना त्या प्रॉडक्टचा काय बेनिफिट झाला, आज आपण त्यांच्याच शब्दामध्ये जाणून घेऊया. तर हे जाणून घेण्या अगोदर ते त्यांचा परिचय आणि हे प्रॉडक्टविषयीची माहिती देतील आणि त्यांना काय आजार होता हे त्यांच्या शब्दामध्ये आपण जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
हॅलो, माझे नाव दामोदर मीरा दामोदर डोके.
डोके.
राहणार इथं चिंचबनवाडी, नळवाडी इथं राह हां.
येतं, ठीक आहे. तर हे जे अमृत ज्यूस आहे हे घेण्या अगोदर तर तुम्हाला हेल्थचा कुठला कुठला प्रॉब्लेम होता?
या अगोदर तेच हे शुगरचा त्रास, वाताचा त्रास, हे सगळं होतं.
हम्म. अच्छा, शुगरचा आणि वाताचा त्रास होता. तर साधारणतः किती वर्षापासून तो त्रास तुम्हाला होता?
आणि दो दोन हजार पाचपासून जवळजवळ.
दोन हजार पाच पासून, साधारणतः पंधरा वर्षापासून तो तुम्हाला त्रास जाणवत होता, बरोबर आहे.
हां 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 हां.
तर आता हे Riyansh Amrit juice हे प्रॉडक्ट तुम्ही घेतल्यानंतर हा त्रास तुम्हाला किती दिवसात आणि कसा जाणवला?
म्हणजे घेतल्यापासून म्हणजे आठवड्यातच पूर्ण जाणवलं का म्हणजे बरं होतं आलं, म्हणजे दुखायचं कमी झालं सगळं. असं त्रास हा शरीरात, जसं शरीरात सगळं लय त्रास होता, आता नाही त्रास.
दुखायचं कमी झालं, त्रास होत नव्हता, बरोबर आहे. तर शुगरचा जो त्रास होत होता तुम्हाला, तर शुगरची काही तुम्हाला काय गोळी वगैरे काही होत्या का?
होते ना, अर्धे आधी गोळ्या होत्या.
आधी गोळ्या होत्या, बरोबर आहे.
हां.
तर आता काय घेताय तुम्ही?
आता आ नाही, आता नाही गोळी घेत नाही.
गोळी घेताय का आता? आता गोळी ती टोटली बंद झालेली, बरोबर आहे.
हां हां
आणि जो वाताचा त्रास होता, बरोबर आहे, तर तो किती टक्के तुम्हाला काय वाटतं आता किती टक्केपर्यंत तुम्हाला तो रिझल्ट आलेला आहे त्याचा?
हां. आता ते शरीरात म्हणजे म्हणजे बाराने कमी झाला आहे.
बाराने कमी झाला, बरोबर आहे.
हां, म्हणजे ब हां हां हां.
म्हणजे आता फक्त पंचवीस टक्के तुम्हाला त्याचा त्रास जाणवतोय, बरोबर आहे. आणि साधारणतः हे अमृत ज्यूस तुम्ही किती दिवसापासून यूज करत होते?
हे आता ते महिना काय स- किती वय
किती दिवस झाले तुम्हाला हे घेता घेऊन?
आता महिना दीड महिना झाला असेल.
महिना दीड महिना झाला, म्हणजे साधारणतः एक दोन तीन बॉटलचा तुम्ही कोर्स केलेला आहे आणि दोन तीन बॉटलमध्ये तुम्हाला या पद्धतीचा रिझल्ट,
हां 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 हां. तीन बॉटल झालेत, आता चौथी चालू आहे.
चौथी बॉटल चालू आहे, म्हणजे आज तुम्हाला पंच्याहत्तर टक्केपर्यंत रिझल्ट आलेला आहे, बरोबर आहे.
हां हां.
आता पूर्वी जो समजा जो त्रास होत होता, तर आता समजा तुम्हाला चालताना किंवा जे काम करताना जसं तुम्ही सांगितलं की तुम्हाला जे काम करताना त्रास जाणवत होता, तर आता तो क- काम करू शकता का तुम्ही?
हां, आता नाही जाणवत, आता काम करू शकते, त्रास नाही होत.
आता त्रास होत नाही, बरोबर आहे.
हां हां.
तर आता समजा जे आहे थंडीमध्ये सांगितलं तुम्ही, थंडीमध्ये ते दुखत होतं, अं, पाण्यामध्ये दुखायचं, तर आता
हां. हां, पाण्यात काम केलं काय पाय दुखायचे, असे गोळे यायचे पायाला.
पायाला गोळे यायचे, रात्री झोपताना वगैरे काही त्रास व्हायचा?
हां, ते ना हां, त्रास व्हायचा, असं शिरा आकडायचे, असं असे पाय दुखायचे.
पाय दुखायचे, शिरा आकडायच्या, तो आता त्रास तुम्हाला बिलकुल होत नाही, बरोबर आहे.
नाही, नाही, नाही.
तर म्हणजे साधारणतः तुम्हाला त्या तीन बॉटलमध्ये आज पंच्याहत्तर टक्के रिझल्ट आलेला आहे, बरोबर आहे. आणि तुमचं ही ट्रीटमेंट चालू आहे का बंद आहे आता?
चालू आहे.
सध्या चालू आहे, बरोबर आहे.
हां, चालू आहे.
तर ही ट्रीटमेंट चालू ठेवा तुम्ही. डेफिनेटली आज तुम्हाला पंच्याहत्तर टक्के गुण आलेला आहे, तर हा तुम्हाला पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा आणि शंभर टक्क्यापेक्षा जास्त रिझल्ट येणार आहे, ठीक आहे.
हां, तेच.
तर तसंच मित्रांनो, सोबत श्री ढोके सर पण आहे, तर ते त्यांच्या शब्दामध्ये सांगतील की ती त्यांना आतापर्यंत कुठला त्रास जाणवत होता आणि ही आपल्या कंपनीचं Riyansh Amrit juice घेतल्यानंतर त्यांना जो त्रास जाणवत होता तो कशा पद्धतीचा होता आणि त्यांना काय रिझल्ट आला.
हां.
नमस्कार, मी दामोदर धोंडीबा डोके, राहणार चिंचबनवाडी, नळवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे सध्या राहते. मला त्रास म्हणजे पोटाचा, पोट साफ होत नव्हतं. तर हे घेतल्यानंतर म्हणजे तीनच दिवसात जवळजवळ चांगल्यापैकी फरक पडला आणि ते आता सध्या मी औषध चालू आहे, अमृत ज्यूस चालू आहे, ते घेत घेतो आहे. ते घेतल्यापासून मला आजपर्यंत खूप चांगला त्याचा अनुभव आला आहे. त्यामुळं ते सध्या चालूच आहे माझ्याकडे ते औषध घेतो आहे, पुढं पुढे चालूच राहणार. कमीत कमी तीन महिने तरी घेतच राहणार आहे, कारण अनुभव चांगला आहे आणि ते आयुर्वेदिक असल्यामुळं त्याचा रिझल्ट मला तरी खूप चांगला आला आहे.
चांगला आलेला आहे, बरोबर आहे.
हो
तर आता समजा तुम्ही जसं सांगितलं की तुम्हाला जो मणक्याचा पण त्रास जाणवत होता, काम करताना जो त्रास व्हायचा, तर आता समजा जो तुम्ही एक साधारणतः तीन एक दीड महिन्यापासून जे घेताय तर तो त्यात जो तो तुमचा त्रास होता तर तो किती पर्सेंट तुम्हाला तो रिकवर झाल्यासारखा वाटतोय?
हो. मणक्याचा त्रास होता तो मला जवळजवळ शंभर टक्के आणि त्याच्यावर औषध दुसरं काही घेतलेलं नाही, फक्त अमृत ज्यूसच घेतलेलं आहे मी.
अमृत ज्यूसच घेतलेला आहे, अमृत ज्यूसने तुमचा तो त्रास बरोबर आहे.
न नाहीसा झालेला आहे
म्हणजे जे पूर्वी काम करताना तुम्हाला जो थकवा जाणवायचा, जो त्रास जाणवायचा तो आता बिलकुल जाणवत नाही, बरोबर आहे.
बिलकुल बिलकुल जाणवत नाही तो.
तर हे जे अमृत ज्यूस आहे तर तुम्ही कशा पद्धतीने घेत होते ते आतापर्यंत?
आत्तापर्यंत एक सकाळी चहा प्यायच्या अगोदर, चहा म्हणजे बंदच केलेला आहे, परंतु अनुशापोटीच तो घेतो.
अच्छा, अनिशापोटी, हम्म,
गरम पाण्यात.
गरम थोडे कोमट पाण्यात घेतो ते.
गरम पाण्यामध्ये. अच्छा
ते घेतलं की परत एक थोडा वेळ का इकडे तिकडे फिरायचं आणि लगेच काही ना काही खायला घ्यायचं, कारण ती भूक लागतेच, ते घेतल्यानंतर भूक तर लागतेच.
अच्छा अच्छा, भूक लागते.
दहा वाजता जेवण करतो आता.
अच्छा, म्हणजे दहा वाजता जेवण करता,
पहिले बारा आणि एक आणि दोन वाजता करायचे, आता दहा वाजता जेवण करतो.
दहा वाजता जेवण करता म्हणजे पूर्वी तुम्हाला बारा एकला जेवण म्हणजे केलं न केलं तरी काय वाटत,
हां.
जेवण वेळेवर नव्हतंच पहिलं, पण आता वे आत आत्ता
जेवण वेळेवर करायची इच्छा होत नव्हती, आता करायची होते,
पचन होत नव्हतं ना.
स्वयंपाकघरात जाऊन बघायला होतं की की जेवण तयार झालं की नाही.
नाही झालं का? अच्छा, म्हणजे एवढ्या पद्धतीचा तुम्हाला रिझल्ट आलेला आहे.
हं. रिझल्ट मिळाला आहे, चांगला आहे.
तर धन्यवाद डोके सर. तर बघा, हे जे अमृत ज्यूस आहे तर शंभर टक्के आज एक वरदानच साबित झालेलं आहे.
आणि तुम्हाला काय वाटतं की या अमृत ज्यूसचा तुम्हाला जो रिझल्ट आलेला आहे, मार्केटमध्ये या अमृत ज्यूसचा अ, प्रत्येकाला रिझल्ट येऊ शकतो?
नाही तर मला तर वाटतं असं छोटे छोटे आजार आहेत त्यांनी सर्वांनी ते जरूर घ्यावं,
घे हा, जरूर घ्यावा
अच्छा.
थोडा अनुभव घ्या, अनुभव त्याच्यातून जरूर मिळणार तुम्हाला.
अनुभवी.
अच्छा.
म्हणजेच काय
जरी शंभर टक्के फरक लगेच नाही पडला तरी तुम्हाला एक पंचवीस टक्के तरी फरक अनु अव येणार.
म्हणजे आम्हाला फरक पडलाय तर फरक पडेल, घेतल्याशिवाय थोडंसं तेच.
घेतल्याशिवाय, बरोबर आहे.
हा ना.
तर बघा मित्रांनो, तर माझं जसं माणूस म्हणताय की घेतल्याशिवाय फरक पडणार नाही, तर डेफिनेटली मित्रांनो, मी विश्वासाने सांगतो, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. एकदा घेऊन बघा, वापरून बघा, शंभर टक्के कुठला ना कुठला जो आज तुम्ही कुठल्याही घरामध्ये जा, मार्केटमध्ये प्रत्येक घरामध्ये कुठला ना कुठला हेल्थचा प्रॉब्लेम आहे आणि त्या हेल्थच्या प्रॉब्लेमवर आज आपल्या कंपनीचं रियांश अमृत ज्यूस हे एक वरदान साबित झालेलं आहे. तर पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. जय हिंद, जय रियांश, हर रियांश, घर घर रियांश.